श्री स्वामी समर्थ. मेष ते मीन आजचे राशिभविष्य गुरुवार सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस. मेष राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला असेल. प्रगतीच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतील. व्यवसायात नवीन ऑर्डर्स मिळतील. मुलांच्या मागण्या आज पूर्ण कराव्या लागतील. आज वाहन चालविताना जरा सावकाश चालवा. वृषभ राशि. आजचा दिवस तुमच्यासाठी सुख सुविधांमध्ये वाढ करणारा आहे. तुमच्या आजूबाजूचे वातावरण प्रसन्न राहील. नवीन पाहुण्यांच्या आगमनामुळे तुम्ही आनंदी असाल. आज तुमच्या कामाची प्रशंसा होऊ शकते. मिथुन राशी. आज कोणताही व्यवहार करताना अत्यंत सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. व्यवसायात उत्पन्न चांगले मिळेल. कायदेशीर गोष्टीमुळे आज तुम्ही चिंतेत असाल. यासाठी अनुभवी व्यक्तींचा सल्ला जरूर घ्या. शारीरिक तक्रारी जाणवतील, त्यामुळे काळजी घ्या. कर्क राशी. कामाच्या ठिकाणी नवीन योजना अंमलात आणाल. तुमचा व्यवसाय पूर्वीपेक्षा चांगला चालेल. जोडीदाराशी काही कारणावरून वाद होऊ शकतात. एखाद्या गोष्टीबद्दल वाईट वाटल्याने तुमचे मन अस्वस्थ होईल. कुटुंबातील व्यक्तीच्या विवाहात येणारे अडथळे दूर होतील. सिंह राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी धकाधकीचा असणार आहे. कोणत्याही व्यक्तीबद्दल अनावश्यक बोलू नये. मुलांच्या इच्छा आज पूर्ण कराल. तुम्ही तुमच्या छंदाच्या वस्तू खरेदी करण्यासाठी पैसे खर्च कराल. व्यवसायात काही बदल केल्यास तुम्हाला फायदा होईल. कन्या राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी सकारात्मक असेल. तुम्हाला तुमच्या वडिलांची काळजी घ्यावी लागेल. कामात विचार करूनच पुढे जावे लागेल. खूप दिवसांनी जुन्या मित्राला भेटून आनंद होईल. नोकरीच्या चिंतेत असलेल्या लोकांना चांगली संधी मिळेल. तूळ राशी. आजचा दिवस आनंदाने भरलेला आहे. प्रवासात तुम्हाला काही महत्त्वाची माहिती मिळेल. विरोधकांपासून सावधच राहा. खूप दिवसांपासून रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात. अधिक कामामुळे आज तुम्हाला थकवा जाणवेल. वृश्चिक राशी. आजचा दिवस चढ उतारांचा असेल. कामाच्या ठिकाणी काही बदल घडून येतील. मित्र, नातेवाईक कोणालाही उसने पैसे शक्यतो देऊ नका. कौटुंबिक वादापासून आज दूर राहा. शारीरिक तक्रारी जाणवतील, त्यामुळे काळजी घ्या.
धनु राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी सकारात्मक असेल. कोणतेही काम खूप विचारपूर्वक करावे लागेल. मुलांकडून तुम्हाला काही चांगली बातमी कळू शकते. नातेवाईकांबरोबर वादविवाद होण्याची शक्यता दिसत आहे. मकर राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी संमिश्र असणार आहे. विद्यार्थ्यांना बौद्धिक व मानसिक ताणातून आराम मिळेल. इतरांच्या सांगण्यावरून कोणतीही गुंतवणूक करू नका. तुमचे नवे प्लॅन कोणालाही सांगू नका. कुंभ राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी संमिश्र आणि थोडासा फलदायी जाणार आहे. आज खर्चाचे प्रमाण जास्त असेल. कामाच्या ठिकाणी वेळेत कामे पूर्ण कराल. आज वाहन चालविणे शक्यतो टाळावे. जोडीदारासोबत आनंदात दिवस जाईल. मीन राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी सर्वसामान्य असेल. व्यवसायात फारसा नफा होणार नाही. इतरांच्या सांगण्यावरून गुंतवणूक करू नका. कुटुंबासोबत वादविवाद होऊ शकतात. मान व पाठीचे दुखणे आज वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे काळजी घ्या. श्री गुरुदेव दत्त.